कष्टाच्या जिद्दीच्या जोरावर त्यांचाही या ठिकाणी सत्कार होणार आहे. पहिला सत्कार घेत आहे घेत आहोत आपण पुष्पा कोंडिबा भवानी भांगरे मॅडम, जलसंधारण अधिकारी. सत्कार करण्याची विनंती मी आपण वक्ते बारमाल साहेब यांना मी करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पाताईंचा सत्कार या ठिकाणी भांगरे साहेबांना द्यायचा आहे. पुढील सत्कार मूर्ती स्वाती संजय भांगरे,
फोन आला बरं जण.
स्वाती संजय भांगरे मॅडम, कार्यकारी सहाय्यक अधिकारी बी एम सी.
बोल ना प्रणव.
स्वातीताईंचा सत्कार करण्याची विनंती मी सातकर मॅडम, सातकर मॅडम आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वातीताईंचा
कोण? काय बोलतो?
बुके, सन्मान चिन्ह आणि शाल देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
हा बोल.
त्यानंतर पुढील सत्कार होत आहे doctor Suyog Lalit Jadhav, B M S विशेष आरोग्य अधिकारी शहापूर. त्यांच्या वतीनं कोणी आलेले आहे का? ओके.
बघ नंबर बिंबर नाही माझ्याकडे.
या ठिकाणी
नाही ना नंबर माझ्याकडे.
या ठिकाणी डॉक्टर सुयोग हे काही कारणास्तव त्यांचा कालच फोन मला फोन आलेला, ते उपस्थित राहू शकलेले नाही, तर त्यांची बहीण मला वाटते या ठिकाणी आलेली आहे.
चालेल.
तिला मी विनंती करेल करेल की आपला डॉक्टर साहेबांचा सत्कार तो या ठिकाणी स्वीकारायचा आहे संस्थेच्या वतीनं. धराडेताई, आपण
अरे मी जरा थांब.
सुयोग जाधव साहेब यांचा सत्कार त्यांच्या बहिणीला द्यायचा आहे. त्यानंतर पुढील सत्कार होत आहे दीपेश यशवंत पोटे, हवालदार, केंद्रीय वस्तू व विक्री कर सेवा मुंबई. दीपेश यशवंत पोटे साहेब यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती मी या ठिकाणी दापटे सर यांना विनंती करतो, आपण दीपेश पोटे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. त्यांच्या मातोश्री सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत पोटे मावशी, आपण दोघांनी येऊन तो सत्कार दापटे सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वीकारावा. त्यानंतर पुढील सत्कार होत आहे रोहित विठ्ठल धनगर साहेब, रेल्वे मुंबई.
मोबाईल दे मोबाईल.
आलेले आहेत का रोहित विठ्ठल धनगर साहेब? त्यानंतर पुढील सत्कार होणार आहे, तयार राहायचं आहे अनुसया देवराम धडे मॅडम. या ठिकाणी दीपेश पोटे साहेब व त्यांच्या मातोश्री यांच्या उपस्थितीमध्ये दीपेश पोटे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. पुढील सत्कार होत आहे रोहित विठ्ठल धनगर साहेब, रेल्वे मुंबई यांचा सत्कार करण्याची विनंती मी या ठिकाणी गोरखे साहेब, चेतन भाऊ दाखव.
योगेश तुकाराम गोडे साहेब आलेले आहेत ना? अच्छा, योगेश तुकाराम गोडे साहेब बी एम सी क्रीडा विभाग कार्यकारी सहाय्यक म्हणून त्यांची नवीन नियुक्ती झालेली आहे. यांचा सन्मान करण्याची विनंती मी खाडे साहेबांना करतो. योगेश गोडे साहेब, दोघं जण करा, नाव घेत नाही. या ठिकाणी रोहित धनगर साहेब यांचा सन्मान होत आहे. चेतनजी मेवाणी साहेब यांच्या शुभ हस्ते. फाउंडेशनचे उपाध्यक्ष चेतनजी मेवाणी साहेब हे स सन्मान देत आहेत या ठिकाणी धनगर साहेबांना. त्या ठिकाणी त्यानंतर पुढे योगेश तुकाराम गोडे साहेब, गोडे साहेब या. गोडे साहेबांचा सन सन्मान या ठिकाणी गोंदके साहेब आणि खाडे साहेब यांच्या दोघांच्या उपस्थितीमध्ये त्यांना सन्मानित केलं जात आहे.